नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, 30 मार्चला म्हणजेच रविवारी आलेला आहे Gudi Padwa आणि Gudi Padwa हा सण सगळ्या सणांमध्ये अतिशय खास आणि महत्त्वाचा सण आहे. 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त हा मानला जात असतो गुढीपाडव्याचा जो आहे तर तो. बघा, आपलं मराठी नवीन वर्ष जे आहे तर ते या गुढीपाडव्यापासूनच सुरू होत असतं आणि या दिवशी तुमच्या आयुष्यातील खूप महत्त्वाची कामं देखील तुम्ही करू शकता. अतिशय अत्यंत हा शुभ दिवस असतो. तुमच्या आयुष्यातली कुठलीही शुभ कामाची सुरुवात जी आहे तर तुम्ही या दिवशी आवर्जून करू शकता, कारण या दिवशी आपण कोणत्याही शुभ कामाला सुरुवात केली तर आपल्याला त्यामध्ये सक्सेस जे आहे तर ते मिळत असतं. म्हणून आपण या दिवशी आपलं काम ते यशस्वी होत असतं, ते काम आपलं पूर्णत्वात जातं. म्हणून आपल्याला या नवीन वर्षानिमित्त किंवा या शुभ दिवशी आपल्याला आपल्या नवीन एखादा व्यवसाय असेल किंवा तुमचा जो काही धंदा असेल त्यासाठी तुम्ही या दिवशी सुरुवात करू शकता. गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही शुभ कार्य जे आहे तर ते नक्की सुरू करू शकता. बघा, काही गोष्टी ज्या आहेत त्या गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला आवर्जून ज्या चुका आहेत त्या टाळायच्या आहे. अशा शुभ दिवशी काही जर चुकीच्या गोष्टी आपण केल्या तर त्याचा परिणाम जो असतो तर तो आपल्याला संपूर्ण वर्षभर होत असतो आणि काही चुका आपल्या हातून कळत न कळत होत असतात, आपल्याला त्या माहीत देखील नसतात. तर अशी काही कामं असतात जी आपल्याकडून होतात आणि बघा यामुळे संपूर्ण वर्षभर जे आहे तर ते आपल्या कामामध्ये काहीतरी अडीअडचणी, अडथळे हे येत राहतात किंवा काहीतरी वेगळ्या गोष्टी घडणं अशा प्रकारच्या अडचणी येऊ शकतात. त्यामुळे बघा आपल्या हातून ज्या चुका होऊ नये यासाठी गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला या 3 चुका ज्या आहेत तर त्या टाळायच्या आहे, त्या आपल्याला करायच्या नाहीत, ती कामं आपल्याला करायची नाहीयेत. त्याचबरोबर गुढीपाडव्याच्या दिवशी महत्त्वाचा नैवेद्य किंवा 2 महत्त्वाचे नैवेद्य जे आहेत तर ते अवश्य तुम्ही गुढींना दाखवायचे आहेत. तर शेवटी मी तुम्हाला ते पण सांगणार आहे. तर आधी बघा की गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला कुठली कामं करायची नाहीत, कारण 99% लोक जे जे आहेत तर ही चूक करतात आणि याचा परिणाम जो आहे तर तो बघा वर्षभर आपल्याला आपल्या कामांमध्ये अडचणी म्हणा किंवा अलक्ष्मी असणे किंवा लक्ष्मी प्राप्ती न होणे, माता लक्ष्मी आपल्या घराकडे ना येणे, अशा बऱ्याचशा अडीअडचणींना आपल्याला सामोरं जावं लागत असतं. आपल्या घराकडे पैसा जो आहे तर तो आकर्षित होत नाही. घरामध्ये आपण कितीही कष्ट मेहनत करतोय परंतु कष्ट करूनही आपल्या घरामध्ये पैसे येत नाही, तर ही चूक आपल्याला जी आहे तर ती टाळायची आहे. आता बघा, गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वजण आपल्या घरासमोर दारासमोर गुढी उभारत असतात. आता बघा, गुढी हे विजयाचं प्रतीक आहे, उत्साहाचं प्रतीक आहे आणि शुभ कार्याचं देखील प्रतीक आहे. त्यामुळे अगदी आनंदाने, उत्साहाने आणि थाटामाटात प्रत्येकाने आपल्या घरासमोर ही गुढी जी आहे तर ती उभारावी. पहिली गोष्ट म्हणजे गुढी उभारण्यासाठी आपण जी वेळूची काठी वापरतो तर ती आपल्याला दरवर्षी नवीन विकत आणायची आहे बघा. परंतु बरेचसे जण असं करतात की एकाच काठी 2-2 3-3 वर्ष वापरतात, 5-5 वर्ष वापरतात, कारण जी बांबूची काठी असते तर ती काही खराब होत नाही, तर मग कधीतरी एकदा ती बदलली जाते. परंतु हे अत्यंत चुकीची पद्धत आहे. प्रत्येक वर्षी आपल्याला जी वेळूची काठी आपण वापरत असतो तर ती नवीन आणायची आहे. किंवा बघा, तुम्ही कोणाकडनंही उसनीपणा आपल्याला ही वेळूची काठी घ्यायची नाही, कारण कोणाकडून जरी तुम्ही घेतली तरी पण त्याचे पैसे त्यांना तुम्हाला थोडेफार तरी द्यायचे आहे. तुम्ही जसं की 11, 21, 51, 108 रुपये तुम्ही त्यांना द्यावे आणि नंतर ती जी वेळूची काठी आहे तर ती तुम्हाला घ्यायची आहे. कोणाकडूनही उसनी वगैरे घेऊ नका, घेतलेली आहे असं करायचं नाही. आता बघा, दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे गुढी उभारत असताना ती डायरेक्ट आपल्याला जमिनीवरती उभारायची नाही. म्हणजेच काय, खाली आपण डायरेक्ट काहीही न ठेवता आपण ती जमिनीवरती बऱ्याचशा ठिकाणी उभारली जाते. तर आपल्याला खाली चौरंग ठेवायचा आहे, पाट ठेवायचा आहे, त्यावरती आपल्याला थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहे, त्यावरती किंवा तुम्ही त्यामध्ये गहू देखील टाकू शकता. त्यानंतर आपल्याला हळदी, कुंकू, फूल त्यावरती अर्पण करायचं आहे आणि गुढी जी आहे तर ती आपल्याला उभारायची आहे. तुम्ही जमिनीवरच अशी उभारलेली आहे, आपल्याला असं करायचं नाही. आसन द्यायचं आहे, नेहमी पाट किंवा चौरंग ठेवा आणि त्यावरती मग तुम्ही ही गुढी जी आहे तर ती उभारायची आहे. त्याचबरोबर पुढची गोष्ट म्हणजे आपल्याला गुढीला आपण जी साडी नेसवत असतो तर ती घडी न मोडलेली साडी नेसवायची आहे बघा. म्हणजे शक्य असेल तर तुम्ही नक्कीच नवीन साडी घ्या गुढीसाठी. मग बघा, प्रत्येकालाच नवीन साडी घेणे शक्य नाही, तर मग घरामध्ये तुमच्या ज्या साड्या असतात त्यांची घडी मोडलेली नसते, ज्या वापरलेल्या नसतात, नवीन असतात, तर ती पण साडी तुम्ही गुढीला घालू शकता, नेसू शकता, काही हरकत नाही. फक्त गुढीला साडी नेसवताना आपल्याला एकच गोष्ट लक्षात घ्यायची आहे की ती म्हणजे आपण साडी कधी वापरलेली नसावी. आपण वापरत असलेली साडी कधीच गुढीला नेसू नका. नवीन कोरी असलेली साडी तुमच्याकडे आधीची असेल तर ती चालेल, फक्त ती वापरलेली नसावी. आणि रंगाच्या बाबतीत म्हटलं तर गुढीला साडी नेसवताना तुम्ही पिवळा कलर, हिरवा कलर, लाल कलर, केशरी, गुलाबी असा मोरपंखी देखील या कलरच्या साड्या तुम्ही गुढींना नेसवू शकता किंवा मोरपंखी कलर आहे तर तो देखील तुम्ही नेसू शकता. परंतु पांढऱ्या कलरची, पूर्ण पांढऱ्या कलरची साडी किंवा पूर्ण कलरची साडी ही तुम्हाला गुढीला नेसवायची नाही. किंवा जे डार्क कलर असतात अगदी तर ते देखील साडी तुम्हाला गुढीला नेसवायची नाही. गुढी उभारताना घरातील सगळ्यांनी, सगळ्या व्यक्तींनी तिथे उपस्थित राहायचं आहे. म्हणजे सगळ्यांनी मिळून आपल्याला गुढी उभारायची आहे आणि गुढीचं दर्शन घ्यायचं आहे, हे लक्षात घ्या. सर्वांनी लवकर उठायचं आहे. घरातील छोटे मोठे जे कोणी असतील त्या सगळ्यांनी एकत्र मिळून गुढी उभारायची आहे. त्याचबरोबर गुढी उभारल्यानंतर पहिला जो नैवेद्य आहे तर तो म्हणजे शेवयाच्या खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा शेवयाचा जो शिरा असतो तर तो बनवला तरी देखील चालेल. परंतु पहिला नैवेद्य जो आहे तर तो गुढी उभारल्यानंतर आपल्याला तोच दाखवायचा आहे, हे देखील लक्षात ठेवा. नंतर तुम्ही श्रीखंडपुरी किंवा मग तुम्ही पुरणपोळी केलेली असेल त्याचा नैवेद्य हा तुम्ही दाखवू शकता. परंतु जो नैवेद्य आपण दाखवलेला असतो, आता पहिल्यांदा आपल्याला शेवयाच्या खिरीचा किंवा शेवयाचा शिरा असतो तर त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. अगदी तुम्ही एक 10 मिनिटं तिथं ठेवा आणि प्रसाद म्हणून घरातील सर्व व्यक्तींनी तो शिरा किंवा खीर जी आहे तर ती जे नैवेद्याचं ताट आहे, श्रीखंड पुरीचं असेल किंवा मग पुरणपोळीचं असेल, जे संपूर्ण ताट दाखवलेलं आहे नैवेद्य, तर बघा तुम्ही 10, 15, 20 मिनिटांना उचलून घ्या आणि तो नैवेद्य तुम्ही त्यानंतर त्या नैवेद्याचं ताट आहे तर ते तुम्ही स्वतः घरामध्ये मिळून मिसळून खायचं आहे. घरातील सगळ्या सदस्यांनी त्यातला एक जो काही आपण मेनू बनवला आहे त्यातला एक एक पदार्थ घ्यायचा आहे, खायचा आहे. असं आपल्याला करायचं नाही की ते नैवेद्याचं ताट तिथेच ठेवलेलं आहे आणि दिवसभर ते तिथेच आहे आणि अगदी माशा वगैरे किडे त्यामध्ये काही फिरत आहे तर आणि आपण ते खाल्लेलं नाहीये. तर बघा ही चूक आपल्याला करायची नाही. गुढीला दाखवलेला नैवेद्य आपल्याला प्रसाद स्वरूपामध्ये घरातील सर्व व्यक्तींनी वाटून मिळून खायचं आहे. त्याचबरोबर गुढी उभारल्यानंतर बघा बरेचसे जण ही चूक करतात, 99% लोक ही चूक करतात. गुढी उभारल्यानंतर आपल्याला आपलं अंगण किंवा गुढीच्या आसपासचा जो भाग आहे तर तो झाडून काढायचा नाही. म्हणजेच आता गुढी उभारलेली आहे आणि आरती झालेली आहे, प्रसाद घेतलेला आहे आणि जर गुढीच्या आसपास भाग किंवा अंगण झाड झाडत असाल तर अत्यंत चुकीचं गोष्ट आहे ती. असं जर तुम्ही केलं तर बघा वर्षभर तुम्हाला जी अलक्ष्मी आहे तर तिचा वास आपल्या घरामध्ये वाढतो आणि जी लक्ष्मी आहे तर ती आपल्या घरापासून दूर जाते. तर असं चुकूनही करायचं नाही. गुढी उभारल्यानंतर आपलं अंगण किंवा गुढीचा आसपासचा भाग जो आहे तर तो स्वच्छ करण्याच्या निमित्ताने जर तुम्ही तिथे झाडू फिरवला तर आपल्या घरातली लक्ष्मी ही दूर निघून जाते आणि ती काढता पाय घेते आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी वास करते. त्यामुळे गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी उभारल्यानंतर आपल्याला आपलं अंगण किंवा अगदी घर झाडायचं नाही, पुसायचं नाहीये. बघा लहान मुलं आहेत, कचरा होतो किंवा काहीतरी सांडवतात तर बघा तुम्ही हाताने कपड्याने ते एका बाजूला करून ठेवा, परंतु अगदी पूर्ण संपूर्ण घराची स्वच्छता तुम्ही करताय, झाडून पुसून काढताय, हे चुकीचं आहे. आपल्याला आपलं अंगण गुढी उभारल्यानंतर झाडायचं नाही, सडापा मारायचा नाही पाण्याचा किंवा घर देखील आपलं झाडायचं नाहीये. तर फरशी आपण आपल्याला पुसायची नाहीये. गुढी उभारायच्या आधीच तुम्ही हे सगळं करून घ्यायचं आहे. दिवसभर गुढी उतरेपर्यंत आपल्याला या गोष्टी करायच्या नाहीत, हे लक्षात घ्या. जेव्हा आपण झाडून काढतो त्यावेळी आपल्या घरातली लक्ष्मी ही दूर होते आणि गुढी उभारतोय आपण घराच्या समोर, म्हणजे एक मंगल कार्य आपल्या घरामध्ये सुरू आहे. त्यामुळे अशा या शुभ कार्यामध्ये झाडून पुसून किंवा घराची स्वच्छता केलेली आहे, केर कचरा काढणं सुरू आहे, काढायचं आहे, हे करायचं नाही. गुढी उभारायच्या आधी तुम्ही ते स्वच्छ करून घ्या. आता बघा गुढी उतरवताना देखील आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. तर आता सूर्यास्ताच्या आधी आपल्याला गुढी उतरवायची असते. तर गुढी उतरवताना आधी गुढीला काय करायचं आहे, थोडंसं हलवायचं आहे. तुम्ही आरती म्हणून घ्या, हळदी कुंकू अर्पण करून घ्या, गुढीला साखरेची खडी साखरेचा नैवेद्य ठेवा, कापूर आरती करा आणि त्यानंतर थोडीशी गुढी जी आहे तर ती हलवून घ्यायची आहे. आता बरेच जण काय चूक करतात, गुढी हलवल्यानंतर लगेचच ती खोलतात, त्याचं सगळं जे काही साहित्य आहे वगैरे आहे तर ते सगळं ते काढून टाकतात. पण असं करायचं नाही. गुढी हलवल्यानंतर एक कमीत कमी अर्धा तास एक तास ती गुढी तशीच राहून द्यायची आहे. किमान 10 मिनिटं तरी आपल्याला तशीच ठेवायची आहे आणि गुढी उतरवायची आहे. यानंतर आपल्याला गुढी उतरवायची आहे खाली आणि जे साहित्य आहे ते काढायचं आहे. लगेचच आपण गुढी हलवली आहे आणि लगेचच साहित्य सगळं काढलेलं आहे. ही चूक आपल्याला करायची नाही. गुढी उतरवल्यानंतर त्या कलशामध्ये आपल्याला आपल्या घरातील जे अखंड तांदूळ आहेत तर ते संपूर्ण कलश भरून त्यावर एक सुपारी ठेवून देवघरामध्ये ठेवायचे आहे. यामुळे संपूर्ण वर्षभर आपल्या घरामध्ये धनधान्याची बरकत राहते. तर हा एक उपाय तुम्ही गुढी उतरवल्यानंतर करू शकता आणि नंतर दुसऱ्या दिवशी ते तांदूळ जे आहे तर ते तुमच्या तांदूळाच्या डब्यामध्ये पुन्हा तुम्ही टाकायचे आहे आणि सुपारी जी आहे तर ती तुमच्याजवळ तुम्ही ठेवायची आहे. तर बघा, नक्कीच या गोष्टी ज्या आहेत तर त्याचं पालन आपल्याला करायचं आहे आणि या ज्या 3-4 चुका आहेत तर त्या आपल्याला आवर्जून टाळायच्या आहेत, त्या घडू द्यायच्या नाहीत. बघा, जर आपण व्यवस्थित अशा प्रकारे गुढीच्या दिवशी सर्व कामं व्यवस्थित केली, या चुका जर टाळल्या तर येणारं वर्ष नक्कीच आपल्याला सुख, शांती, समृद्धीचं आणि आनंदाचं जातं. आपली कामं सगळी मार्गी लागतात. आपण आपल्या कामांमध्ये उत्तम प्रकारे यशस्वी होतो आणि कुठलंच काम आपलं रखडत नाही किंवा अडत नाही. आपल्या घरी अखंड लक्ष्मी माता निवास करत असते. अशा प्रकारे तुम्हाला ज्या काही छोट्या मोठ्या चुका आहेत तर त्या गुढीपाडव्याच्या दिवशी आवर्जून टाळायच्या आहे. चुका आपल्याला हातून होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला ओम साईराम.